आज गौरी पूजन आणि या गौरी पूजनाच्या निमित्ताने आज आपण आलेलो आहोत सौ.प्रज्ञा काळे, मलका आगाशिवनगर मल मलकापूर यांच्या घरी. त्यांनी निसर्गाच्या सानिध्यात रमलेला गणपती अशी या अ, गौरी गणपती सजावटीची थीम ठेवलेली आहे. तरी त्यांना आपण विचारूया की त्यांनी कशा पद्धतीने या सगळ्या अ, ते थीमची तयारी केलेली आहे.
नमस्कार. अ, यासाठी आम्ही अ, संपूर्ण निसर्गाशी रिलेटेड जे काही ठेवता येईल असा प्रयत्न केलेला आहे आणि अ, त्याचबरोबर महालक्ष्मीच्या थीमवरून इन्स्पिरेशन घेऊन आम्ही कमळातल्या गौरी बसवलेल्या आहेत आणि देखाव्याचं स्वरूप असं ठेवलं आहे की धबधबा आणि डोंगर वगैरे असं, जेणेकरून बाप्पालाही प्रसन्न वाटावं आणि बघणाऱ्यांनाही शांत रमून जावं असं वाटेल.
अ, कमळामध्ये बसलेली अ, जी ही अ, गौरी आहे तिचं थीम काय आहे? म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही तिला ड्रेप केले?
हां, अ, म्हणजे महालक्ष्मीचं जसं स्वरूप असतं अ, की जी कमळामध्ये आहे आणि साडी नेसण्याची पद्धत वगैरे, तर ते थोडंसं डोक्यात होतं की काहीतरी वेगळं करायचं, तर त्यावरून इन्स्पिरेशन घेतली आम्ही.
त्याचबरोबर जी मूर्ती आहे ती अतिशय रेखीव दिसते, तर मूर्ती कुठल्या स्वरूपाची आहे?
अ, मूर्ती अगदी म्हणजे शांत अ, बाप्पा असं आणि शाडू मातीची आहे.
हां, अच्छा.
हां.
Eco friendly.
अ, कराडमधूनच, मंगळवारपेठ, कुंभारवाडा.
कुठून घेतलेली? जे खाली जे अ, तळ जे दिसते ते कशा पद्धतीने तुम्ही केलेले आहे?
हं. हां, तळं ते एम डी एफ बोर्डपासून बनवलेलं आहे आणि ते सगळं आपल्या दुकानात अ, कारागीर आहेत त्यांच्या मदतीनं वगैरे सगळ्यांच्या सहकार्यानं झालं आणि सगळे बेसिक कॉन्सेप्ट माझ्या मिस्टरांची होती.
बाप्पाच्या मागं जे अ, जे तुम्ही पर्वत वगैरे दाखवायचा प्रयत्न केलाय तो कशा पद्धतीने केलाय किंवा कुठल्या सामानाचा यूज केलाय त्याच्यासाठी?
अ, त्याच्यामध्ये ह्या शीट्स ज्या येतात त्या अ, काय म्हणतो आपण पी ओ पी वगैरे त्या त्या मटेरियलपासून बनवलेल्या असतात.
अ, जी गौराईला तुम्ही साडी न नेसवलेली ती कशा पद्धतीने नेसवली नेसवण्यात आली?
हां, ही साडी काष्टा पद्धतीचं थोडक्यात बेसिक आहे, पण अ, अगदी प्युअर काष्टा असं नाही, पण थोडंसं त्यात एक चेंज लुकमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ही सगळी थीम राबवत असताना तुम्हाला अ, मदत वगैरे कुणी केली काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो, नेहमी आमचे घरातले सगळे सगळ्यांची खूप छान मदत होते आणि खूप अ, सगळे उत्साहात असतात की आपण हे करूया, ते करूया. प्रत्येकजण अगदी दोन महिन्याआधीपासून व्हिडिओज वगैरे, यावर्षी आपण असं करूया का, तसं करूया का, अशा पद्धतीचं सगळ्यांचं सहकार्य असतं.
तरी प्रज्ञाताईंनी अतिशय सुंदर अशी थीम राबवली आहे. अ, त्याचबरोबर मी थांबते. पूर्वा भोसते, कराड, यशोनगरी कराड.